आता पोहोचलेलो आहोत अक्कलकोटला आणि इथून जाणार आहोत आता गाणगापूरला. गाणगापूरला जाण्यासाठी आता नवीन गाड्या केल्या दुसऱ्या, कारण आमच्या बस आहेत त्या इथून जात नाहीत, त्या तिकडच्याच गाड्या करतात. ह्या गाडी चालले, या गाडीमध्ये आता अर्धी जण चालले, गाणगापूरला निघालेले आहेत. खेळच खेळतात नुसता. चला आता इथून उतरले, इथं कुठं गाणगापूरला ना, कुठ आता इथून रिक्षातून जाणार आहोत दुसरीकडे. कुठं जाणार रिक्षात? हा <laughs> रिक्षा वेगळ्या आहेत ना आपल्यापेक्षा, इकडच्या पेक्षा रिक्षा वेगळ्या आहेत.
तर आता आम्ही इथे आलेलो आहोत गाणगापूर येथे भीमा अमरजा नदीच्या संगमावर. गाणगापूरमध्ये आल्यानंतर या पवित्र नदीमध्ये स्नान करण्यासाठी किंवा दर्शन घेण्यासाठी इथे लोक येतात. या नदीमध्ये स्नान केल्याने पापांचा, रोगांचा आणि दोषांचा दहन होतं असे म्हटले जाते. म्हणून जे भाविक आहेत ते या नदीमध्ये आल्यानंतर आवर्जून स्नान करतात. तर या नदीचे दर्शन घेऊन या नदीमध्ये दिवा आणि नारळ समर्पित करतात. या दोन नद्या पवित्र का आहेत ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते. फार वर्षापूर्वी देवांचे आणि राक्षसांचे युद्ध होत असताना देव मारले जायचे आणि राक्षस जिवंत राहायचे. इंद्राने शंकराला प्रार्थना करून अमृताचा घट मिळवला. तर ज्यावेळी ते अमृत देवांना दिले तेव्हा सगळे देव जिवंत झाले. तर देव जिवंत झाल्यानंतर उरलेला जो अमृताचा घट होता ते शंकराला देण्यासाठी इंद्र परत गेले. तर ते घट देताना अमृताचे काही थेंब पृथ्वीवर पडले आणि त्याच थेंबापासून ही अमरजा नदी उगमास आली. आणि भीमेचं महत्त्व म्हणजे भीमा पांडुरंगाच्या चरणातून आलेली आहे, म्हणून या दोन्हीही नद्यांना खूप महत्त्व आहे. या दोन्हीही नद्यांचा संगम इथे आहे म्हणून ही नदी पवित्र समजली जाते. या संगमावर भगवान नृसिंह सरस्वती नित्य स्नान करत असत. या संगमावर स्नान केल्याने काशी विश्वनाथ येथील गंगा नदीत स्नान केल्याचे पुण्य मिळते. तसेच या संगमावर अष्टतीर्थाचा अधिवास आहे.
एवढं पवित्र स्थळ असताना सुद्धा इथे येणाऱ्या भाविकांनी बरीच घाण करून ठेवली होती. नारळ वगैरे तर ठीक आहे, पण माणसांनी कपड्यांची एवढी घाण करून ठेवली होती की जशी काय इथे कचरा कुंडीच आहे. ॲक्च्युली या नदीला ओहोटी लागली होती, त्यामुळे इथे सगळी घाण बाहेर दिसत होती. इथे येणाऱ्या प्रत्येकाला कळलं पाहिजे की आपली जी धार्मिक स्थळं आहेत ती आपणच जपली पाहिजे.
जा गुरु पाय पडतो. तर वासुदेव पहिले दिसायचे, सकाळ सकाळी यायचे, पण आता तर काय वासुदेव दिसत नाही खूप.
हा,
आता लहान पोरांना माहिती पण नाही की वासुदेव काय असतो.
कृपा पण थकली.
दे जा.
पैसे द्या. इथे पिंपळचं झाड आहे आणि इथे समोर औदुंबर झाड आहे. हा जो मठ बांधलेला आहे, जो मधीत आहे तो औदुंबर झाड आहे.
तर इथे जो हा औदुंबरचं झाड आहे त्याची सुद्धा सद्गुरू चरित्रामध्ये एक कथा आहे. नरहरी नावाचा कुष्ठरोगाने व्यापलेला एक ब्राह्मण होता. त्याचा रोग निवारणासाठी सद्गुरूंनी त्याला शुष्क काष्ठ म्हणजेच एक सुकं लाकूड दिले. हे शुष्क काष्ठ संगमाच्या पूर्व दिशेला लावायला सांगितलं आणि त्याला नेहमी पाणी घालायला सांगितलं. ज्या दिवशी या शुष्क काष्ठाला पालवी फुटेल त्यावेळी तू व्याधीमुक्त होशील असा सद्गुरूंनी आशीर्वाद दिला. तर त्याची नित्य भक्ती बघून सद्गुरूंनी कमंडलूतील पाणी काष्टावर टाकले आणि काष्टाला पालवी फुटली. तर ज्यावेळी त्या काष्टाला पालवी फुटली त्यावेळी त्या ब्राह्मणाचे रोग निघून गेले. हाच तो झाड आहे जो सद्गुरूंनी नरहरी ब्राह्मणाला दिला होता. तर इथे येणारे भाविक संगमावर स्नान करतात आणि या औदुंबरच्या झाडाला प्रदक्षिणा मारून इथे सद्गुरू चरित्राचं पारायण करतात. तर इथे एकाच वेळी शेकडो लोक सद्गुरू चरित्राचं पारायण करू शकतात.
चाललोय तर रिक्षा इथून. तर आता इथून पुन्हा एकदा रिक्षामधून आम्ही जाणार आहोत गाणगापूरला. आता हे नदीचं दर्शन घेते आणि औदुंबरच्या झाडाचं पण दर्शन घेते आणि इथून आता निघणार आहोत गाणगापूरच्या मंदिरामध्ये. अं, तर आता आम्ही निघालेलो आहोत गाणगापूरला. इथून निघालेलो आहोत. चहा नाश्ता वगैरे झाला आमचा. तर चला चल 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 की आहोत गाणगापूरला. इथे रिक्षा थांबलेली, रिक्षामधूनच यावं लागतं इकडे. त्यांच्याच रिक्षा येतात. अं, आमची गाडी तिकडेच आहे अक्कलकोटला आणि तिथून गाडी दुसरी केली आणि रिक्षा करून आलो आता इकडे. मार्केट आहे इकडचं आणि आतमध्ये मंदिर आहे. आमचा कियांश बघ, दमत पण नाही, एवढं दमत पण नाही ना बाबू तू.
तर आता आम्ही आलेलो आहोत गाणगापूर येथील श्री दत्त मंदिरामध्ये. तर संगमावरून दोन ते तीन किलोमीटरच्या अंतरावरच हे मठ आहे. या मंदिरामध्ये नृसिंह सरस्वती स्वामींच्या निर्गुण पादुका आहेत. या दत्त मंदिरात भूतपिशाच्या बाधलेल्या लोकांना मुक्ती मिळते.
दिगंबरा दिगंबरा. गा लाईन आहे भरपूर.
काय आम्ही एवढं फिरलो, मी एवढी थकली आहे का आज मला चालता पण नाही येत आहे.
थकलोय आम्ही, खूप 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 थकलोय. आणि आता अवतार पण बघू शकता, सकाळपासून ट्रॅव्हलिंग करतोय, सकाळपासून ऍक्च्युली ट्रॅव्हलिंग करतोय आणि आमचा अवतार बघू शकता.
आम्ही अं, सकाळपासून ट्रॅव्हलिंग करतोय.
अवतार बघू.
आम्ही पहिले बसमध्ये बसलो, बस नंतर एक व्हॅन मध्ये, व्हॅनच्या नंतर रिक्षा, आता आता आम्ही चाललोय.
ते दर्शन लांबूनच घेतले, मुखदर्शन घेतले आणि त्याच्यानंतर आता निघतो आम्ही अक्कलकोटला. खूप थकलोय आम्ही, एवढी थकलोय ना सांगू पण शकत नाही, बोलता पण येत नाही, एवढं थकलोय आम्ही आता.
आणि आता आईचं डोका पण दुखतोय.
डोका तर माझं एवढं दुखते ना आता, तर गोळी खाल्ली म्हणून नॉर्मल आता बोलू शकते ना, ते बोलता पण येत आता मला आता.
चलो.
चलो चलो.
अस्वच्छता भरपूर आहे, म्हणजे कचरा भरपूर आहे आणि रस्ते पण थोडे अबडधोबडच आहेत. रात्र पण झाले ॲक्च्युली भरपूर. तर कसं भर जायला तर किती वेळ होतो किती काय माहिती. काल रात्रीपासून आम्ही कंटिन्यू पर प्रवास करतोय आणि अजून पण चालतोच आहे प्रवास, काय आमचा थांबला नाही. कचरा बघू शकता, कचरा एवढा आहे ना, खूपच कचरा येतो. बाजारपेठ आहे वाटतं इथे, पण रस्ता पण बघू शकता कसं आहे आणि कचरा तर खूपच आहे इथे. भाज्या बघा इथे, म्हणजे सगळं भाजीवाले बसलेत पण सगळी घाण पण इथल्या इथंच सगळं टाकून गेलेत. अस्वच्छता भरपूर आहे इकडे, कचरा तर खूपच आहे. गाड्या केलेल्या होत्या आम्हाला अ, अक्कलकोटवरून, या दोन गाड्या होत्या, तर त्याच गाड्यांमधून आता आम्ही जाणार आहोत अक्कलकोटला. लाईन बघू शकता, खूप लाईन आहे, त्याच्यामुळे आम्ही काही त्या जेवणाला थांबत नाही. इथे गर्दी बघू शकता, बायका बसल्यात ॲक्च्युली, एवढी गर्दी आहे जेवणाला म्हणजे महाप्रसादासाठी, त्याच्यामुळे आम्ही काही थांबत नाही. समर्थांच्या इथे आलेलो आहोत, मठाच्या इथे आलेलो आहोत आम्ही अक्कलकोटला. खूप मस्त आहे, छान आहे ते, स्वच्छ आहे मुळात आणि गर्दी पण भरपूर आहे कारण आज गुरुवार आहे, त्याच्यामुळे खूप गर्दी आहे. अन्नप्रसादाला तर खूपच गर्दी आहे. आम्ही दिवसभर ॲक्च्युली जेवलो नाही, नाश्त्यावरच आहोत, त्याच्यामुळे अ, एवढा वेळ मुलं थांबू शकत नाही, त्याच्यामुळे आम्ही चाललो दुसरीकडे जेवायला. अ, लाईनला नाही नाही बोलले तरी दोन अडीच तास किंवा तीन तास सुद्धा लागू शकतात, तेवढीच लाईन आतमध्ये आतून सुद्धा आहे. आम्ही उतरलेलो आहोत आणि आता स्टेसाठी आम्ही हा रूम बघितले, इकडे राहणार आहोत फक्त नाईटसाठी, झोपण्यासाठी. सकाळी उठून जाऊ आम्ही इथून. रात्रीचे वाजलेले आहेत साडेबारा. सकाळ झालेली आहे आणि आमची कृपा बघा बिना आंघोळीचीच अजून.
आमचं पाणी म्हणजे कोणतरी गेला
पाणी कोणतरी गेलंय, मगाशी पाणी थोडं स्लो झालेला. तर आज पिकनिकचा दुसरा दिवस आहे आणि कालचा हा <clears throat> काल आम्ही इथे आलो, बरं खूप वेळ झाला, रूम मिळ मिळत नव्हती ॲक्च्युली. तर अ, नंतर भेटली बराच वेळ फ- फिरल्यानंतर. आम्ही इथं आज आहोत अ, अक्कलकोटला. अक्कलकोटचा सगळा एरिया आहे, मस्त आहे, छान आहे एकदम. सकाळ बकऱ्या वगैरे आहेत, डुकरं आहेत, बकऱ्या आहेत. <laughs> कुठे बकऱ्या आहेत? हा, इकडे बकऱ्या पण आहेत
डुकरं त्या साईडला.
इथून फक्त पाचशे अर्धा
आणि मस्त आहे.
हां, मठापासून आम्ही अर्धा किलोमीटरवर आलेलो आहे इथे. इथे रूम मिळाला.
बारीक बारीक.
दोन तीन रूम म्हणजे बघितलेले पण ते पसंत आले नाही, त्याच्यामुळे थोडं लांब आलो. आणि रूम बघू शकता, रूम खूप छान आहेत, मस्त वाटते, छान आहे वातावरण इथलं, सुटसुटीत आहे आणि मोकळं आहे एकदम वातावरण. म्हणजे तीन रूम घेतलेले, तर इकडे बघू शकता असे रूम घेतलेले, चांगली छान अशी गॅलरी वगैरे होती, हवा वगैरे छान येते. निघतात इथून आम्ही. चला चला पली, चला पली पली, झाला नाश्ता वगैरे खाऊन. चला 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 निघा आता. आता इथून जातो आम्ही मठामध्ये स्वामींच्या दर्शनासाठी. हा छान रूम होती, चांगली सोय होती, व्यवस्थित बाथरूम वगैरे चांगले होते आणि पाण्याची, गरम पाण्याची वगैरे छान सोय होती.
आणि रिमो फॅन रिमोटने चालायचा.
बाथरूम छान होतं, बाथरूम वगैरे आणि स्वच्छ होता रूम होता. चला तर बघा इथे आम्ही काल स्टेला होतो, आता निघालोय. इथे रूम घेतलेला सेकंड फ्लोअरला होता. तर ही आमची बस आहे आणि आता आम्ही निघतोय. हां, तर तिकडचे त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर आहेत, जर तुम्हाला कोणा कोण इथे येत असेल. आणि सर्व्हिस म्हणजे सर्व्हिस म्हणजे रूम चांगले होते. ॲक्च्युली त्यांचं घरच आहे, पण वरती ते रूम भाड्याने वगैरे देतात. तर हे बघा, बासलेगाव सेड, लोखंडे मंगल कार्यालयाजवळ, अक्कलकोट. अर्धा किलोमीटरवरच आहे अक्कलकोट, म्हणजे आपला स्वामी समर्थांच्या मठापासून. आता हा ब्लॉग मी इथे एंड करते. आता आम्ही जाणार अक्कलकोटला, अक्कल अक्कलकोटला श्री स्वामी समर्थांच्या मठात चाललो आहे. तर तो ब्लॉग तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. आणि आत्ताचा हा ब्लॉग जो कालचा गाणगापुराचा, तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय.